कुणासोबत नाही बोलून देत?
बोलून सोबत.
अच्छा, पोरांसोबत टीचर बोलून देत नाही. अजून काय करून नाही देत?
बोलून बी नाही देते, हळूहळू बोलून बी नाही देत.
हळूहळू पण नाही बोलून देत? शांत बसायला सांगतात.
त्यांना आवाज जातो मग हळूहळू बोलल्यावर.
हळूहळू बोलल्यावर पण त्यांना आवाज जातो. हं. काय होत नाही, जायचं स्कूलला. मग तू शिकणार कसं स्कूलला नाही गेला तर?
मग मी ए बी सी डी शिकणार.
नुसतं ए बी सी डी नाही ना, सगळं शिकायला पाहिजे ना.
ना.
हं?
ना.
मी टीचरला आज सांगते. हां, काय सांगू टीचरला?
टीचरला मग मोठ्याने नको बोलू.
टीचरला सांगू का मोठ्याने नको बोलू? तुझं नाही ना चुकत काही? तू बसतो का शांत?
मी हळूहळू बोलतो तर.
अच्छा, तू हळूहळू बोलतो, मग नाही बोलायचं स्कूल टाईममध्ये. लंच ब्रेक झाला ना की मग बोलायचं.
लंच ब्रेकला पण नाही बोलून देत.
लंच ब्रेकला पण नाही बोलून देत का?
काय माहिती काय होतं ते.
काय होतं टीचरला? थांब, मी बोलते टीचरसोबत. ओके, चल, गुड बॉय ना. चल, आता आपण स्कूलमध्ये जाऊया. चल, पाऊस येईन परत, मला सोडून येऊ दे तुला. चल.
तसं नाही.
मग ओके, तिथं बसून तू रडायचं नाही. गुड बॉय ना तू. रोज जाताना रडतो बाळा. मी बोलते ना टीचरसोबत. हं?